हॅलो पीपल, नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत used to आणि used to be या दोघांमधला डिफरन्स काय आहे. And in today's video we are gonna discuss about used to in past tense. म्हणजे used to हे पास्ट टेन्समध्ये कसं आपण वापरतो, भूतकाळामध्ये ज्या आपल्यासोबत घडलेल्या गोष्टी आहेत, आपल्या काही सवयी आहेत, त्या कशा सांगायच्या ज्या की आत्ता आपण करत नाही, ज्या सवयी आपल्या आता नाही आहेत किंवा ज्या गोष्टी आपण पूर्वी करायचो आत्ता आपण करत नाही, हे सांगण्यासाठी आपण used to वापरतो. आणि पूर्वी गोष्टी असा अशा अशा असायच्या किंवा ती गोष्ट तशी असायची, मी अशी होती, हे सांगण्यासाठी आपण used to be वापरतो. आज आपण used to हे ग्रामरमधलं एक्सप्रेशन किंवा ग्रामरचा एक भाग म्हणा आपण आज बघणार आहोत. खरं तर used to हे प्रेझेंटमध्ये सुद्धा किंवा फ्युचरच्या रेफरन्ससाठी सुद्धा आपण वापरतो बरं का, पण तो भाग आपण आज डिस्कस करणार नाही, कारण की सगळं एकत्र केलं तर कन-, कन्फ्युजन होऊ शकतं आणि व्हिडिओ खूपच लांब होईल. त्याच्यामुळे used to हे पास्ट टेन्समध्ये भूतकाळामध्ये कसं वापरायचं, तुमचे एक्सपिरियन्सेस सांगताना, तुमच्या सवयी सांगताना ते कसं वापरायचं ते आपण आज बघणार आहोत. English Marathi Talkfest या चॅनलवरती आपण इंग्लिश फक्त शिकत नाही तर आपण बोलण्याची प्रॅक्टिस करतो. हो, कारण की मी इथे एक्झाम्पल्स लिहिलेले असतात, ते used to सोबत वर्ब फॉर्म काय आहे, कुठला टेन्स आहे, या गोष्टी आपण डिस्कस करतो. पण सोबतच मी रिअल लाईफ रिअल सिच्युएशन्स घेऊन ते वाक्य सांगत असते. त्यामुळे तुम्ही जेव्हा इंग्लिश बोलाल, ओके, इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस कराल, कोणासोबत कॉन्व्हर्सेशन कराल, तेव्हा तुम्हाला काही रेडीमेड सेंटेन्सेस असतील किंवा तुम्हाला इझिली त्या गोष्टी लक्षात येतील की अरे वा, अरे हा, तर या पद्धतीने मला आता हे यूज करायचं आहे. It's quite simple and it's quite easy to practice. Alright, so without delay let's begin. So इथे मी सेंटेन्स लिहिलेलं आहे, I used to eat lots of chocolates when I was a child. म्हणजे काय ह्याचा अर्थ होतो, मी लहानपणी, okay, when I was a child किंवा इन my childhood असं म्हणू शकता तुम्ही. When I was a child I used to eat lots of chocolate. मी खूप चॉकलेट्स खायची किंवा खात होते. माझी पूर्वीची सवय सांगते मी, जी की मी आता करत नाही, ते मी ती गोष्ट ती करत नाही. सो used to आपण वापरलेला आहे प्लस वर्ब वन. भूतकाळ आहे तरी पण आपण वर्ब वन वापरतोय, कारण की used to हे जे ग्रामरचं एक्सप्रेशन आहे हे आपण पास्टमध्ये आहे. Okay, it is not use. Okay, आपण जरी बोलताना साऊंड जरी used to वाटत असेल तरी ते एक्सप्रेशन used to आहे, used to. So it's already past. Okay, it's already past. So हे पास्ट आहे, त्याच्यामुळे आपण हे वर्ब वन घेत आहोत. Okay, so I used to eat lots of chocolates when I was a child. तुम्ही जर कुठल्या एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल आणि तुम्हाला जर असं सेंटेन्स आलं की इथं ईट घ्यायचं का एट घ्यायचंय, पास्ट टेन्स आहे when I was a child, त्याच्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं, पण इथे वर्ब वनच येणार आहे कारण की हे used to हे पास्टमध्ये आहे आणि this is the rule. Alright, so now let's talk about how to use this expression in speaking. Okay, तर तो होता ग्रामरचा नियम जे परीक्षार्थी आहेत. So I used to eat lots of chocolates when I was a child. दुसरं सेंटेन्स आहे we used to meet. Okay, आम्ही Every weekend. We used to meet every weekend. आम्ही प्रत्येक विकेंडला भेटायचो. But we hardly meet these days. Okay, असं होतं ना बऱ्याचदा की पूर्वी काही गोष्टी आपण करायचो पण त्या गोष्टी आपण आता नाही करत. जसं की दोन व्यक्ती बोलत आहेत, फ्रेंड्स असतील किंवा कोणी असतील, ते म्हणतात की पूर्वी आपण किती भेटायचो यार, पूर्वी आपण विकेंडला भेटायचो, पूर्वी आपण कुठल्या समारंभाला भेटायचो, पण हल्ली आपण भेटत नाही, आपल्याला वेळ मिळत नाही, काहीही कारण असो. तर तेव्हा आपण कसं बोलतो इंग्लिशमध्ये? We used to meet a lot किंवा we used to meet quite frequently. Quite frequently म्हणजे पुष्कळदा, आपण पुष्कळदा भेटायचो पूर्वी. We used to meet, sorry ते विकेंड आहे, we used to meet every weekend. प्रत्येक विकेंडला आपण भेटायचो किंवा भेटत होतो. But we hardly meet these days. But we hardly meet these days. Hardly म्हणजे खूप कमी, क्वचित. Okay, but we hardly meet these days. इथे हार्डली मीट आत्ताच सांगतो आपण, पण आत्ता आपण खूप कमी भेटतो. हे सिम्पल प्रेझेंट टेन्स मधलं वाक्य आहे. हल्ली आपण कमी भेटतो म्हणून ते मीट होणार. Okay, hardly meet, not hardly meeting किंवा हार्डली मेट. हार्डली मीटिंग चालेल, but now we hardly meeting these days, but meet is quite appropriate. तिसरं सेंटेन्स आहे, she used to visit my house किंवा my home. She used she used to visit my home but now she doesn't come. Okay, मला म्हणायचं की माझी मैत्रीण किंवा कोणी व्यक्ती असेल ती पूर्वी माझ्या घरी नेहमीच यायची. व्हिजिट म्हणजे काय? घरी येणे. She used to visit. Okay, परत वर्ब वर्ड आहे इकडे, मीट वर्ब वन आहे. She used to visit my house but now she doesn't come. Doesn't म्हणजे ती आता येत नाही, आता ती फारशी माझ्या घरी येत नाही, पूर्वी खूप यायची. ओके, पूर्वी ती माझ्या घरी यायची. पुढचं एक्सप्रेशन आहे, सेंटेन्स आहे, he used to forget things. Okay, he used to plus verb one. He used to forget things but now he can remember everything. पूर्वी तो खूप गोष्टी विसरायचा. फॉरगेट मीन्स what? विसरणे. He used to forget things but now he can remember. Let's एक व्यक्ती आहे, त्याचा गोंधळ होत असेल, तो गोष्टी विसरत असेल, आपल्यासोबत पण होतं कधी कधी, आणि मग त्याने मेडिटेशन केलं किंवा काही थेरपी घेतली आणि आता त्याला सगळ्या गोष्टी लक्षात राहतात, असं मला काहीतरी सांगायचं सेंटेन्स. तर मी काय म्हणेल, he used to forget things but now he can remember. Maybe he has taken some treatment, some therapy, or maybe he has done some meditation and now he has good memory. त्याची आता मेमरी छान आहे आणि तो म्हणतो की you know what, I used to forget things, मी गोष्टी विसरायचो, विसरत होतो, but now I can remember everything. I have practice meditation. Me meditation practice केलेलं आहे. Sentence, they used to watch. Okay, used to plus verb. They used to watch movies in theatre. Okay, किंवा cinema hall, at cinema hall म्हणू शकता तुम्ही. They used to watch movies in theatre but now they don't watch. Okay, किंवा मला म्हणायचं आम्ही आम्ही पूर्वी थिएटरला खूप मूवी पाहायचो, सिनेमा हॉलमध्ये मूवी पाहायचो, but now we hardly go, we hardly visit किंवा we don't watch movies in theatre so much किंवा not at. Actually that's fact, we don't watch movies in theatre because I don't know, ती क्रेज कमी झालेली आता किंवा तशा मूवीज नाही आहेत.
किंवा ऑनलाईन लगेच सगळं अवेलेबल पण होतं काही दिवसांनी, त्याच्यामुळे असेल कदाचित. सो तुम्हाला आम्ही म्हणायचं असेल तर तुम्ही we used to watch movies in theatre but now we don't watch असंही म्हणू शकता. Next sentence, I used to worry. Okay, worry verb one. Worry म्हणजे काळजी करणे. I used to worry a lot about small things. पूर्वी ना मी छोट्या छोट्या गोष्टींचा खूप विचार करायचे, खूप मनाला लावून घ्यायचे असं म्हणायचं मला, किंवा घेऊ लावून घ्यायचे किंवा घेत होते. बऱ्याचदा काय होतं, आपण मराठी to English translation करायला जातो आणि मग सेंटेन्सेस चुकतात. नेमकं लॉजिक काय आहे, काय मला म्हणायचं आहे ते समजून घेणं खूप गरजेचं आहे, right? Word to word translation करायचं नाही, त्याच्यामुळे खूप गोंधळ होतो. सो मला म्हणायचं आहे की पूर्वी मी फार लहान लहान गोष्टीचा विचार करायचे किंवा विचार करत होते, पण आता मी ठरवलंय की you know काही लहान गोष्टीचा माइंड करायचं नाही आणि फोकस द्यायचं कामावरती वगैरे, whatever whatever your thought process is. So माझं काय सेंटेन्स होईल, I used to worry a lot. I used to worry a lot म्हणजे मी खूप चिंता करायचे. I used to worry a lot about small things. पुढचं सेंटेन्स आहे he used to perform on stage but now he doesn't. Okay, एखादी व्यक्ती आहे, तो आपण एक नाव घेऊया इथे, let's say Rahul. So मला असं म्हणायचं की राहुल किंवा he used to perform on stage, पूर्वी तो स्टेजवरती परफॉर्म करायचा, पूर्वी तो स्टेजवरती परफॉर्म करत होता, पण आता तो करत नाही. He doesn't. Okay, पण आता तो करत नाही. काही कारण असेल, whatever the reason is, he might have he might have left his passion, जे काही तो डान्स परफॉर्म करत होता किंवा ऍक्ट करत होता किंवा अजून काही करत होता, त्याने ते काम सोडलं असेल. He might have left he might have left that work maybe. So he used to perform, पूर्वी तो करायचा, तो पूर्वी परफॉर्म करायचा स्टेजवरती, but now he doesn't perform, पण तो आता तो करत नाही. आता इथे काही मी ऍक्शन वर्ब लिहिलेले आहेत, लक्षात घ्या. इकडे सगळीकडे आपण ऍक्शन वर्ब वापरलेले आहेत युज टू सोबत. ओके, सगळे ऍक्शन वर्ब आहेत. So used to plus action verb, जेव्हा तुम्हाला तुमच्या सवयीच्या ऍक्शन सांगायच्या तेव्हा काय असेल, used to plus action verb number verb one. इथे काही मी सेंटेन्सेस लिहिलेले नाही आहेत, फक्त वर्ब लिहिलेले आहेत आणि आपल्याला सोबत प्रॅक्टिस करायची आहे. येस, बघूया तुम्ही सेंटेन्सेस बनवता का. सो राईट हे फर्स्ट वर्ब आहे इथे आणि मला म्हणायचं की पूर्वी आपण पत्र लिहायचो नाही का, आता internet and lots of things are easily available, पण पूर्वी आपण पत्र लिहायचो खूप खूप पूर्वी. सो ते सेंटेन्स कसं होईल, let's say आपण सब्जेक्ट घेऊया वी, तर काय होईल sentence? Come on, let's practice. We used to write letters. We used to write letters. Play.
मला म्हणायचं आहे की आम्ही पूर्वी खूप खेळायचो. ओके, आउटडोअर गेम्स, ओके, मैदानी खेळ खूप आम्ही खूप आम्ही खेळायचो, पण आताची मुलं सगळी घरातच बसतात असं मला म्हणायचं, राईट? किंवा जास्त खेळत नाहीत बाहेर. तर ते सेंटेन्स काय होईल? We used to play outdoor games when we were children किंवा in our childhood, but now children play at home किंवा now children don't play outdoor games much. ते जास्ती बाहेर खेळत नाहीत. सो परत एकदा सेंटेन्स सांगते तुम्हाला. जर सांगायचं की आम्ही पूर्वी खूप खेळायचो मैदानी खेळ, we used to play outdoor games. Okay, we used to play outdoor games a lot. पुढचं आहे ईट. एखाद्याला म्हणायचं की पूर्वी मी नॉन नॉनव्हेज खायचो, आता खात नाही, आता सोडून दिलं. काय होईल sentence? I used to verb one eat. I used to eat non-veg, but now I don't eat. पण मी आता खात नाही. I don't eat. किंवा आपल्याला दुसरं एखादं वर्ब घ्यायचं, he, she. She used to eat non-veg, but now she doesn't. Okay, so एक लक्षात घ्या, खूप सोपं. Used to सोबत ना ही येऊ द्या, शी येऊ द्या, आय येऊ द्या, वी येऊ द्या, कुठलंही सब्जेक्ट येऊ द्या, used to plus verb वनच वापरायचं आहे. पुढचं ॲक्शन वर्ब आहे टॉक, म्हणजे बोलणे. तो पूर्वी माझ्याशी बोलायचा पण आता बोलत नाही. I don't know why. He, come on, practice with me. He used to talk with me, but now he doesn't. पण आता तो बोलत नाही. He doesn't. He used to talk with me, but now he doesn't. एक ॲक्शन वर्ब लिहिलेलं आहे, मी तुम्हाला सांगते आणि तुम्हाला त्याचा सेंटेन्स करायचा आहे. Action verb is, let's say, drive. Action verb is drive आणि तुम्हाला सेंटेन्स लिहायचं आहे की पूर्वी मी ड्राईव्ह करायचो, आत्ता करत नाही. पूर्वी मी ड्राईव्ह करायचो, मी आत्ता करत नाही. हे सेंटेन्स तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायचं आहे. ऑल राईट, I hope खूप सिम्पल आणि सोपा भाग आहे, तुमच्या लक्षात आला असेल. नियम परत एकदा सांगते. Used to आपण पास्ट टेन्समध्ये आपल्या जेव्हा सवयी, जुन्या सवयी आहेत ज्या की आपण आता करत नाहीत, त्या सांगायच्या असतात, तेव्हा used to plus verb one. जेव्हा ॲक्शन वर्ब आहे सेंटेन्समध्ये, मी हे करायचो, ते करायचो वगैरे वगैरे, तरी subject plus used to plus verb one आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी. एवढं सिम्पल आहे. I hope तुम्हाला हे कळालं असेल. I am going to delete this now. I will delete this and I will write used to be examples. Used to be examples घेऊयात आणि बघूयात की used to आणि used to be मध्ये काय फरक आहे आणि ते आपण इंग्लिश बोलताना कसं वापरायचं. But before that, if this information video has helped you, जर या व्हिडिओची तुम्हाला मदत झाली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण की तुम्ही जेव्हा लाईक करता तेव्हा मला एक मोटिवेशन मिळते किंवा आयडिया मिळते की yes, our videos are helping people and you know it gets it's kind of inspiration. Okay, so let's go to used to be. All right, so now let's see used to be. So used to plus काय होतं? Verb one.
आता used to be plus काय आहे बघा, quiet. I used to be very quiet but now I speak a lot. मी पूर्वी खूप शांत असायची. I used to be quiet, okay. मी पूर्वी खूप शांत असायची पण मी आता बोलते, आता मी भरपूर बोलते. किंवा अजून एक शब्द आहे I used to be introvert. Introvert म्हणजे काय? कमी बोलणे. I used to be introvert but now I am extrovert. Extrovert म्हणजे बोलणे, म्हणजे बिनधास्त बोलणे, म्हणजे ग्रुपच्या डिस्कशनमध्ये वगैरे सामील होणे. सो काय सांगायचंय मला, इथे वर्ब नाही आहे, आता क्रियापद नाही. आपण काय घेतो, ऍडजेक्टिव्ह असेल किंवा नाऊन असेल, नाऊन किंवा ऍडजेक्टिव्ह असेल used to be सोबत. सो हा फरक आहे, used to plus verb one आणि used to be plus noun असेल किंवा ऍडजेक्टिव्ह असेल, नाम किंवा विशेषण. सो मला म्हणायचं की पूर्वी खूप मी शांत होते, की शांत असायचे. मी कशी होते तर शांत होते. मी काय करायचे? Used to. मी पूर्वी खूप चॉकलेट्स खायचे, मी पूर्वी खेळायचे, तर मग used to. पण used to be, I used to be very quiet but now I speak a lot. पूर्वी मी खूप शांत असायचे. I used to be very quiet, now I am talkative, I am talkative, I am extrovert. <coughs> Excuse me. She used to be shy. Okay, ती पूर्वी कशी होती? शाय होती, लाजरी होती. She used to be shy but now she is confident. असं होतं ना लहानपणी आपण किंवा एकीकडे आपण खूप शांत लाजरे बुजरे असतो आणि मग आपण अचानक कॉन्फिडंट बनतो, किंवा आपण काही गोष्टी करतो आपल्या आयुष्यामध्ये, आपण बऱ्याच you know गोष्टीमधनं जातो आणि मग आपण कॉन्फिडंट होतो. In my case also I was like not very confident, I was quite under confident, I was shy person. But after working at some places, after learning things, after meeting so many people, you know, you you learn so many things, and now I have become confident. So like that, if I want to say, I'm talking about some another person, वेगळ्या व्यक्तीविषयी बोलते की ती पूर्वी खूप शाय असायची. She used to be shy but now she is confident. See, why I'm giving so so many examples, situations, कारण की तुम्हाला इंग्लिश बोलायचं आहे, राईट? हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. फक्त हे रूल्स वगैरे समजून इंग्लिश बोलता येणार नाही, तुम्हाला बोलायचं आहे. आणि म्हणून मी कदाचित फक्त मराठीच नाही तर इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न करते, because I believe you should listen to lot of English content, you should listen to English subject matter. कारण की सगळं मराठीतनंच म्हणल्यानंतर इंग्लिश आपण केव्हा बोलणार? सो I think ठीक आहे, म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टी कळत नाहीत, काही बेसिक वगैरे, म्हणून आपण मराठी टू इंग्लिश खरं तर करतोय. But <coughs> excuse me, I have cough actually. So it's very important to listen to English and speak English if you really want to be fluent and speak naturally.
So she used to be shy but now she is confident. आणि बोलू शकता. ओके, खरं तर ते आपल्यातली भीती आणि फिअर, लाज वगैरे ह्या ना बऱ्याचदा लाज वाटते इंग्लिशमध्ये बोलायची, कारण की त्या त्या गोष्टी नवीन असतात. सो तुम्ही जर प्रॅक्टिस केला तर बोलू शकता. Okay, confidence is very important. पुढचं सेंटेन्स आहे he used to be absent, now he comes regular. Okay, एखादा विद्यार्थी आहे किंवा कुठला प्रोग्राम आहे आणि तिकडे तो नेहमी ॲबसेंट असायचा. तिकडे ॲबसेंट म्हणजे काय, नसायचा तिकडे, राईट? मला एक्झॅक्टली मराठी शब्द आठवत नाही ॲबसेंटला, प्रेझेंट आणि ॲबसेंट. शाळेत होता तो शब्द. ॲबसेंट म्हणजे काय? अनुपस्थित. So he used to be absent, तो अनुपस्थित राहायचा किंवा तो तिकडे नसायचा जास्त, पण आता हल्ली रेग्युलरली येतो, right? But now he comes regularly. He used to be absent. Okay, he used to be absent. तो पूर्वी खूप ॲबसेंट राहायचा किंवा ॲबसेंट होता. Okay, my father used to be very strict. Okay, मला म्हणायचं my father used to be very strict. So हे ॲडजेक्टिव्ह आहे, used to be plus very strict. माझे वडील खूप स्ट्रिक्ट होते असं मला म्हणायचंय. आता आता तेवढे स्ट्रिक्ट नाही आहेत. Now he is he is not strict. Okay, now he is he is not that strict. Okay, तेवढे स्ट्रिक्ट नाही आहेत असं म्हणायचंय. किंवा माझे वडील खूप स्ट्रिक्ट होते असं म्हणायचंय, तर my father was very strict असे म्हणू शकतो आपण, किंवा my father used to be very strict, माझे वडील खूप स्ट्रिक्ट होते किंवा असायचे पूर्वी असं म्हणायचं तेव्हा. <coughs> Excuse me. We used to be friends. Okay, sorry, the be राहिलेला आहे. We used to be friends but now we are not friends anymore. Okay, आम्ही पूर्वी फ्रेंड्स होतात, आमची भांडणं झाली असं म्हणायचं मला. आम्ही पूर्वी फ्रेंड्स होतो, बेस्ट फ्रेंड्स होतो in fact. We used to be friends but now we we are not friends किंवा we don't talk. So friends हे नाव आहे. We used to be friends. We used to नाही फक्त, we used to be friends, कारण की हे नाम आहे, इथे ॲक्शन वर्ब नाही आहे. There used to be temple. Okay, there used to be a temple but now it's a college. Let's एक जागा ठिकाण आहे, तिकडे पूर्वी मंदिर होतं, देर मंदिर असायचं म्हणायचं किंवा मंदिर होतं. There used to be a temple but now it's a college. तुमचा प्रश्न असा असू शकतो की there was a temple म्हणायचं सरळ, there was a temple but now it's a college, तसंही म्हणू शकता. पण बऱ्याचदा आपल्याला असं म्हणायचं की पूर्वी ना इकडे टेम्पल असायचं, एक मंदिर असायचं. Okay, like that. There used to be a temple, तिकडे मंदिर असायचं पूर्वी, पण आता इथे कॉलेज आहे. Now it's a college, आता हे कॉलेज आहे. The class used to be in the morning. Okay, let's say मला सांगायचं की आमचा क्लास मॉर्निंगला असायचा पण आता इव्हनिंगला आहे, किंवा सेशन किंवा क्लास पूर्वी मॉर्निंगला होतं पण आता इव्हनिंगला आहे. The class used to be in the morning but now it's in the evening. The class used to be in the morning. Okay, the class म्हणून क्लाससाठी आहे. The class used to be in the morning but now it is in the evening. काही सेंटेन्सेस आपण मिळून करूयात. Food yummy, Let's एका एखाद्या रेस्टॉरंटमध्ये आपण रेग्युलरली जातो किंवा जायचो आणि असं होतं ना की पूर्वी चव खूप छान होती, फूड वॉज गुड, पण आता हल्ली नाहीये चांगलं, असं मला इंग्लिशमध्ये बोलायचं. The food used to be yummy. Yummy हे परत ॲडजेक्टिव्ह आहे. You know few days ago किंवा few months back food used to be yummy at this restaurant. या रेस्टॉरंटमध्ये food used to be yummy, म्हणून तर मी तुला इथे घेऊन आलेला आहे. But now it's not good. I don't know why it's not good anymore. The taste is not same. The food used to be yummy. He arrogant. तो पूर्वी खूप ॲरोगंट होता, उद्धट होता, पण आता विनम्र झालेला आहे असं मला म्हणायचं असतं ना. आपल्या स्वभावामध्ये पण चेंज होतो. कसं करायचं? He, come on, practice with me. He हे सब्जेक्ट आहे आणि ॲरोगंट हे आपलं ॲडजेक्टिव्ह आहे. कसं होईल sentence? He used to be arrogant before. पूर्वी he used to be arrogant before किंवा he used to be arrogant once upon time, but now he is quite humble. Humble म्हणजे काय? विनम्र, व्यवस्थित. हंबल म्हणजे विनम्र किंवा जो उद्धट नाहीये, गर्व नाहीये त्याला असा. He used to be arrogant, but now he is quite humble. That's the reason everyone likes him now. Everyone likes him now. प्रत्येकाला तो आवडतो. एक एक्झाम्पल तुमच्यासाठी, तुम्ही ते कॉमेंटमध्ये लिहायचंय. And the subject is she and the adjective is lazy and you got to use used to be. ती पूर्वी खूप आळशी होती, आळशी असायची, पण आता मेहनती आहे, हार्ड वर्किंग आहे, राईट? हे सेंटेन्स तुम्ही मला कॉमेंटमध्ये लिहायचं आहे used to be वापरून. Alright, so I hope, I am sure <laughs> या व्हिडिओची तुम्हाला मदत होईल. प्रॅक्टिस करा, इंग्लिश बोला, कॉन्फिडेंटली बोला. English Marathi Talkfest आपण फक्त शिकत नाही तर इंग्लिश बोलतो, बोलण्याची प्रॅक्टिस करतो, हे परत एकदा सांगतेय. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि thank you.